हा.
एक एक मिनिट, एक मिनिट.
नाही मॅडम, इथे मागणं या पत्रकार.
आज महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना आम्ही सगळेच, आपण सगळेच विनम्र अभिवादन करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. maharashtra चे सामाजिक चळवळ आणि भारताला एक वेगळी दिशा देण्याचं काम हे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी केलं. आणि या फुलेवाड्यामध्ये इथे येऊन दरवर्षी आम्ही सगळेच अनेक वेळा येतो. इथे येऊन त्यांनी maharashtra ला नाही भारताला दिलेली एक वैचारिक जी बैठक आहे, विचारधारा आहे, सामाजिक परिवर्तन आहे, त्याच्यातून काहीतरी नवीन आपण समाजासाठी केलं पाहिजे, हा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी एक प्रांजळ प्रयत्न आम्ही सगळे करत असतो. आज आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतोय आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे, जो विचारांचा वारसा आहे, तो पुढे न्यायचा प्रयत्न आणि त्या विचाराशी आम्ही कटिबद्ध आहोत.
हॅलो, सर्वांना नम्र विनंती आहे, पुस्तक स्टॉलला लाईन लावायची आहे पुस्तक स्टॉलला आणि जे आपापले मित्रांचे आहेत त्यांनी एकत्र पैसे करा आणि एकत्र पावती फाडा.
खूप दुर्दैवी गोष्ट आहे, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
म्हणजे प्रत्येकाने दोन दोन पुस्तक घ्यायच्या ऐवजी आपले चार मित्र असतील त्यांची एकत्र पावती घेऊन हे करा.
आणि माझा विश्वास आहे की तामिळनाडूचे माननीय मुख्यमंत्री श्री स्टॅलिन याच्यावर ॲक्शन घेतील.
ताई, मंत्रालयाकडनं एक अहवाल
नाही, हिरो फुले चित्रपट
लाईन.
मागवण्यात आलेला आहे की जे उसांवर आलेले अधिकारी आहेत या विभागातले त्या विभागात, त्यांचं अहवाल मंत्रालयातून मागवण्यात आलेले, जे कुठले कॅबिनेट मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील त्यांचं.
हे पोटे
हा त्यांच्या प्रशासनाचा अंतर्गत विषय, तो सरकारने सोडवला पाहिजे.
नाही, फुले चित्रपट जो येतोय तो आज रिलीज होणार होता, तो आता 25ला होतोय आणि त्याला विरोध होताना पाहायला मिळते. आज प्रकाश आंबेडकर सुद्धा या विरोधात आंदोलन करतात. काही सीन आहेत ते सुद्धा त्यातले कट केलेले आहेत.
मला फारशी त्या सिनेमाची माहिती नाही, पण आत्ताच माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले. ही दोन पुस्तकं आहेत त्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवार साहेब maharashtra चे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा maharashtra सरकारने जे पुस्तक आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आले. ते पुस्तक मला आता भुजबळ साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवार साहेबांसाठी. मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवार साहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे. आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या maharashtra तल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं, हा विचार पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या आणि माझ्यावर आहे.
ताई, बनेश्वरच्या रस्त्याबद्दल स्वतः अजित पवार म्हणले की माझ्या बहिणीला पण आता उपोषणाची वेळ येणार नाही, लवकरच त्याला निधी दिला जाईल आणि रस्ता जो आहे तो बनवला जाईल.
नाही, मी maharashtra सरकारचे आणि प्रशासनाचे आभार मानते, कारण हा विषय काही राजकीय नाही, माझ्यासाठी तर नाहीच, आमचा श्रद्धेचा विषय आहे.
हां
त्याच्यामुळे सरकार त्याच्याबद्दल आता सकारात्मक भूमिका घेते, त्याचं मी मनापासून स्वागत करते.
ताई, 26/11चा जो मुख्य आरोपी आहे
ताई, एसटी कर्मचाऱ्यांचा कालचा दिवसभराचा जो गोंधळ होता, एसटी कर्मचारी मार्च महिन्यातला
कशाचा?
56%.
56% पगार जो आहे तो एसटी कर्मचाऱ्यांना दिला गेला. त्यानंतर आंदोलन जे आहे ते राज्यभर झाली, राज्यभर संताप व्यक्त केला. उशिरा असं कळतं की बातम्या आणि सगळ्यामधून 44% पुन्हा द्यायचं ठरवले. सरकारनं हे आधीच करायला हवं होतं असं वाटतं.
अर्थातच माझी सरकारला विनम्र विनंती आहे की जो गरीब आहे, जो कष्ट करणार आहे, त्या गरीब कष्ट करणाऱ्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि हे सरकार आहे तर अर्थातच कुठल्याही कष्ट करणाऱ्यातल्या व्यक्तीला, नागरिकाला त्याच्या हक्काच्या पगारासाठी आंदोलन करू देऊ नका, अशी माझी विनंती आहे सरकार.
ताई, आज अमित शहा दौऱ्यावरती येत आहेत, रायगडावर ते उद्या जाणार आहेत, आज पुण्यामध्ये येत आहेत. उद्या सुनील तटकरे यांच्या घरी सुद्धा त्यांच्या भोजनाचा कार्यक्रम आहे. अमित शहांच्या या दौऱ्यावर कसं बघताय तुम्ही, कसं?
अहो, देशाचे गृहमंत्री आहेत, एका सशक्त लोकशाहीमध्ये सगळ्यांना कुठेही जायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे जर ते maharashtra त येत असतील तर अर्थातच अतिथी देवो भव, पाहुण्यांचं स्वागत करणं हे आपली संस्कृती आहे. आणि हे देशाचे जर होम मिनिस्टर आहेत, गृहमंत्री अनेक राज्यांमध्ये जातात, तशी आपल्याच राज्यांमध्ये येतात.
ताई, तुमच्या बारामतीमध्ये एका शाळकरी मुलीवरती शाळकरी मुलीने आत्महत्या केली आहे.
ताई, एसटी कर्मचाऱ्यांचा जो प्रश्न होता ना,
प्रेम प्रकरणातनं हे झालेलं आहे. लग्नाचा तगादा आहे तो त्या मुलाने लावलेला होता आणि त्याच्यातून तिने आत्महत्या केली.
हो, ही माहिती माझ्याकडे आज आलेली आहे, आम्ही आणखीन माहिती घेतोय त्याची. या महिलांवर ज्या होणारे अत्याचार आहेत याच्यात प्रचंड वाढ होते आणि मला असं वाटतं मी अनेक वेळा माननीय गृहमंत्र्यांना विनंतीही केली आहे की एक ऑल पार्टी मीटिंग बोलवा आणि राजकारण बाजूला ठेवून आपण maharashtra च्या हितासाठी ज्या काही गोष्टी आहेत ह्याच्यावर एक समाज म्हणून आपण चर्चा केली पाहिजे. ही वारंवार मागणी मी सरकारकडे केलेली आहे.
ताई, ताई
एसटी कर्मचाऱ्याचा जो प्रश्न आहे ना, दरवेळी त्यांना आंदोलन करावं लागतं, उपोषण करावं लागतं. मार्च महिन्यात 56% पगार आला, त्यानंतर अनेक माध्यमांनी न्यूज 18 लोकमतने त्याच्यावरती अनेक ट्विट केले काल दिवसभर, जो आहे तो त्यानंतर इम्पॅक्ट झाला आणि मग निर्णय घ्यावा लागला. सरकारला निर्णय घेण्यासाठी का असं माध्यमांवरती बातम्या लावल्या?
हा प्रश्न तुम्हाला सरकारला विचारायला पाहिजे, कारण का असंवेदनशीलपणा हा कशासाठी आणि गरब कष्ट करण्यात, जो ST चालक आहे तो कष्ट करणार आहे हो, त्याचा हातावरचं पोट आहे, तो बिचारा काय करेल पगार एखादा महिना. त्याच्यामुळे माझी या सरकारला विनम्र विनंती आहे की या गरीब कष्ट करणाऱ्याचे पगार हे वेळेवर झालेच पाहिजेत. ही आग्रहाची भूमिका कुणाची राहिली, माणुसकीची भूमिका आहे.
ताई, रस्त्यासाठी जर आपल्याला खासदाराला आंदोलन करावं लागतं, एवढी maharashtra ची वाईट परिस्थिती आहे का?
आता पैसे त्या रस्त्यावर पडलेले आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं आता बनेश्वरचा रस्ता हा 2 तारखेला आम्ही नारळ फोडायला जाणार आहे, त्याच्यामुळे तो विषय फार न वाढवता आता तो रस्ता कसा होईल आणि तुमच्या सगळ्यांचं मी तिथे स्वागत करीन, तुम्ही सगळे दर्शनाला या.
ताई, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा जो खरं तर वाद आहे ना, जी घटना घडली ती दुर्दैवी आहे सगळं बरोबर, पण आता मंगेशकर कुटुंबियावर देखील थेट टीका होते.
धन्यवाद.
वडेट्टीवार म्हणाले की मंगेशकर कुटुंबीय ही टोळी आहे लुटणारी maharashtra तली.
मी काही स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यावर मी काय त्याच्यावर बोलू शकत नाही, पण एवढं जरूर म्हणेन की हॉस्पिटल आणि म्हणजे पूर्ण प्रशासन तिथलं हॉस्पिटलचं हे अर्थातच जबाबदार.
ताई, सिलेंडरच्या किमती पुन्हा एकदा 50.
ताई, माणिकराव कोकाटे यांनी एक वक्तव्य केले.
हा, विचार माणिकराव कोकाटे.
एक एक माणिकराव कोकाटे यांनी एक वक्तव्य केले की माझा स्वभावच तसा आहे, तो एक दिवसात बदलणार नाही, माझा बोलण्याचा हेतू हा शुद्ध होता.
काही विषय असतात त्याच्यावर न बोलणं. रामकृष्ण हरी.
अरे.
ताई, आज अमित शहा उद्या रायगडावर.